आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
कुरळप सर्व सेवा सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये विरोधक व सत्ताधारी यांच्यामध्ये शाब्दिक वाद होऊन अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला. यामुळे सभा काही मिनिटातच आटोपती घेत. या दंग्यामध्येच सर्व विषय मंजूर करून सत्ताधारी निघून गेले. त्यामुळे गावात दिवसभर या सभेची एकच चर्चा होती. वाळवा तालुक्यातील कुरळप येथील कुरळप सर्व सेवा सोसायटीची काल मंगळवार दिनांक चोवीस रोजी सकाळी दहा वाजता कुरळप गावातील विठुमाऊली मंदिरात ही वार्षिक सर्वसाधारण सभा घेण्यात आली होती. सभेच्या ठिकाणी सत्ताधारी व विरोधी गटाचे सभासद जमले होते. सभेच्या सुरुवातीस मयत सभासदांना श्रद्धांजली वाहून सभेचे कामकाज सुरू झाले. सचिव केरू मिसाळकर यांनी सभेचे प्रोसिडिंग वाचून दाखवले. त्यानंतर गत सभेचे ऐनवेळचे विषय प्रोसिडिंगमध्ये का घेतले नाही असा प्रश्न विरोधकांनी विचारताच ते ऐनवेळच्या विषयात नव्हतेच असे प्रत्युत्तर अध्यक्ष इकबाल जमादार यांनी दिले.
कुरळप सर्व सेवा सोसायटीची एकशे सत्तावीस सभा आयोजित केली होती.
एकशे आठ एकशे आठ आठवी एकशे आठवी.
एकशे आठ एकशे आठ सभा आयोजित केली होती. त्या सभेच्या दरम्यान आम्ही संचालक मंडळाला गेल्या वर्षी जे प्रोसिडिंगमध्ये गेल्या वेळी ऐनवेळी विषय आले होते ते प्रोसिडिंगमध्ये का विषय घेतले नाही हा आम्ही त्यांना जाब विचारत असताना, तसेच काही सभासद प्रोसिडिंग व सभासद यादी संस्थेत मागण्यासाठी गेले असताना त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करणे हे कितपत योग्य आहे आणि त्या लोकांच्यावर या दाखल करत असताना ती लोक जी सर्व्हिसला होती त्या लोक त्यांचं जाऊन त्या संस्थेत ती लोक येऊन दारू पिऊन दंगा संस्थेत करतात म्हणून आपल्या संस्थेच्या चेअरमननी स्वतःच्या सही शिक्क्यानं सोसायटीच्या सर्व शिक्क्यानं असं पत्र दिलं की ते लोक दारू पिऊन येऊन दंगा करतात, हे कितपत योग्य आहे? हा जाब आपण संस्थेच्या चेअरमनला मी विचारत असताना विनाकारण गोंधळ करून की सभा उधळून लावण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि सभा उधळून लावून ते निघून पळून गेले आणि सभेपुढं एकही विषय झाला नाही. प्रोसिडिंग मागील वाचन करत असतानाच ते पळून गेले. त्यांचा उद्देशच हा होता की या कुरळप गावातील सभासदांचे कुठलंही हित न जोपासणे, स्वतःचं घर भरण्याचा यांचा उद्देश आहे.
मी कुरळप सर्व सेवा सहकारी सोसायटीचा चेअरमन इक्बाल जमादार. आम्ही विठाई माऊली मठात सर्वसाधारण सभा चालू केली असताना सर्व विषय व्यवस्थित वाचन झाले आणि श्रद्धांजलीचा ठराव झाल्यानंतर सभेला सुरुवात झाली. तर विरोधकांनी प्रोसिडिंगमध्ये जाहिरातीचा खर्चाचा वगैरे विचारले, प्रोसिडिंगमध्ये ते आलेले नाही. प्रोसिडिंगमध्ये नसलेले प्रश्न विचारू नका आणि जे अहवालातील विषय आहेत एक ते दहा ते सोडून त्याच्या बाहेरचे विषय घेऊ नये असं म्हटलं म्हणत असताना त्यांनी दंगा केला. आम्ही त्यांना जे मागणी केली होती त्यांनी की सभासद यादी त्यांना आम्ही देतो म्हणून सांगितलं. त्यानंतर त्याचं प्रोसिडिंग त्यांना पाहिजे होतं तेवीस चोवीसचं. तर तेवीस चोवीसची मागणी ही त्यांनी मागणी केली होती. तेवीस चोवीस सभा आज झाली, त्याची प्रोसिडिंग त्यांनी मागच्या म दोन महिन्यात मागितले. ती प्रोसिडिंग आम्ही कसं देणार, सभा पुढं आहे आणि आधीच प्रोसिडिंग कसं मिळेल मिळणार? तर ते सचिवाला आमच्या जरा धमकी दिली, अरे तरी बोलले आणि शिवीगाळ केली. त्यामुळं आम्ही कंप्लेंट केली त्यांच्यावर, एवढंच. आमची सोसायटी शंभर वर्षापेक्षा जुनी आहे आणि सर्व सभा आमच्या व्यवस्थित पार पडत असतात. आमची स संस्था ही इतर गावात, इतर आसपासच्या गावात सर्वात मोठी आहे, व्यवहार मोठा आहे. त्यामुळं आम्ही समजावून सांगत होतो की सभा व्यवस्थित पार पडून दे. सभा व्यवस्थित पार पडल्यानंतर शेवटी काय ते प्रश्न विचारा. ती त्या ऐकण्याच्या मनस्थितीच नव्हती. सभासदांनी सर्व विषय मंजूर असं म्हणून सभा संपवली.